गुजरात राज्यातील 15 गावांचे रहिवाशांची वनजमीन महाराष्ट्रात असून या वन जमिनीचे दावे आम्हाला देण्यात यावेत, वन हक्क परिषदेची मागणी. 1959 मध्ये महाराष्ट्र गुजरात विभागणी झाल्यामुळे आम्ही गुजरातचे रहिवासी झालोत, परंतु 1959च्या अगोदरपासून या वन जमिनीवर शेती करत आहोत. आमच्या उदरनिर्वाह शेती आहे. आम्हाला जगण्यासाठी महाराष्ट्र शासनाने वन जमिनी आम्हाला देण्यात यावेत, वन हक्क समितीची मागणी. नंदुरबार तालुक्यातील भांगडा या गावात गेल्या 1959 पासून गुजरात राज्यातील 15 गावातील लोकांकडून जमिनीत शेती केली जात आहे, परंतु या वनजमिनी आमच्या नावावरती होत नसल्याने गावकरी वारंवार वन विभाग आणि शासकीय कार्यालयांच्या फेऱ्या मारत आहेत. गुजरात राज्यातील रुमकीतलवा, भावली, नासपूर, हातनूर, खैरवा, विलजांबोली, रायगड, पिंपरीपाडा, कालिअंबा, वेडापाडा, बोर्दा हे गाव 1959 मध्ये महाराष्ट्रात होते, परंतु महाराष्ट्र आणि गुजरातची विभागणी झाल्यामुळे आम्ही गुजरात राज्यात गेलो आणि आमच्या जमिनी या महाराष्ट्रात राहिल्या आहेत. त्यामुळे 1959च्या आधीपासून आम्ही या जमिनीवर शेती करत आहोत. त्यामुळे शासनाने या जमिनी आम्हाला द्याव्यात. आमचं उदरनिर्वाहाचे साधन शेती आहे. त्यामुळे शासनाने आमचा विचार करून वनदावे आमच्या बाजूने द्यावेत, अशी मागणी वन हक्क समितीने केली आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.